श्री स्वामी समर्थ. मी संगीता, माझ्या चॅनलमध्ये मी तुमच्या सर्वांच्या मनापासून खूप खूप स्वागत करते आणि स्वामी समर्थ महाराजांच्या नामस्मरणाने आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. मंडळी, तुळशीचे लग्न पण झालेले आहे, दिवाळी पण झालेली आहे. पौर्णिमा झाली की पौर्णिमेनंतर अगदी 3-4 दिवसामध्ये संकट चतुर्थी येते आणि नोव्हेंबर महिन्यातली संकट चतुर्थी जी आहे तर शनिवारी येते. आणि शनिवार जर म्हटलं तर इथं मी कॅलेंडर पण काढलेलं आहे, तर 8 तारखेला संकट चतुर्थी आहे आणि वार शनिवार आहे. कारण शनिवारची सुद्धा संकट चतुर्थी मोठी संकट चतुर्थी बऱ्याच ठिकाणी मानल्या जाते की ही मोठी संकट चतुर्थी आहे. आता तुळशी विवाह झालं का नाही की शुभ म्हणजे चातुर्मास संपलेला आहे, चातुर्मासाची सांगता झालेली आहे. चातुर्मास संपला आणि तुळशी विवाह झाला की आपण सुद्धा प्रत्येक घराघरामध्ये शुभ कार्याला सुरुवात करतात. आणि शुभ कार्याला सुरुवात करून म्हणजेच आज बऱ्याच घरामध्ये म्हणजे लगनसराई, आता लगनसराई चालू झालेली आहे. पण बरेच असे लोक आहेत की मुलं मुली त्यांच्या आई वडील जे आहेत, ज्या घरामध्ये मुला मुलींचे लग्न जमत नसतील, आता कार्तिक महिना चालू झालेला आहे आणि कार्तिक महिना आपण म्हणजे हा महिना इतका पवित्र असतो, कारण या कार्तिक महिन्यामध्ये जो कोणी तुळशी मातेची पूजा करतो, या कार्तिक महिन्यामध्ये शुद्ध पक्षामध्ये कार्तिकी शुद्ध पक्षामध्ये श्री हरी विष्णू श्री माता तुळशीचा विवाह केला जातो. आणि विवाहाविषयीच मी या व्हिडिओमध्ये माहिती देणार आहे. जर लग्नामध्ये काही अडचणी येत असतील, जर एखाद्या मुलीचं खरंच एखाद्या मुलावर खूप प्रेम आहे आणि प्रेम विवाह होण्यासाठी दोन्ही घराच्या म्हणजे संमती, दोन्ही घरांची परवानगी पाहिजेत. एखाद्या मुलाचं खूप मुलीवर प्रेम आहे पण त्यांना घरच्यांची परवानगी नाही किंवा एकच घर तयार झालेलं आहे आणि एका घरचे लोक परवानगी देत नाही. आता प्रेम विवाहसुद्धा कॉमन झालेला आहे. तर आपल्याला दोन्ही घरांची परवानगी पाहिजे असेल तर या व्हिडिओमध्ये मी हा उपाय सांगणार आहे. जर दुसरी गोष्ट आपल्या मुला-मुलींच्या लग्नामध्ये काही अडथळे येत असतील तर त्या अडथळे दूर होण्यासाठी सुद्धा आपल्या मनासारखा आपल्या मुलीला जीवनसाथी मिळावा, आपल्या मुलाला आयुष्यभर जीवनसाथी मनासारखी मिळावी, याच्यासाठी संकट चतुर्थीच्या दिवशी जो कोणी हे उपाय करेल त्याला 100% यश प्राप्त होईल. म्हणून पूर्ण व्हिडिओ पहा. व्हिडिओमधली जे उपाय सांगणार आहे ते मनापासून श्रद्धा ठेवून गणपती बाप्पावर विश्वास ठेवून ते उपाय करा, 100% तुमचं काम झाल्याशिवाय राहणार नाही. चला तर मग सुरुवात करूया. संकट चतुर्थी आहे 8 तारखेला, शनिवार, नोव्हेंबर महिना 2025, शनिवारचा दिवस आहे. म्हणून या दिवशी आपल्याला सर्वप्रथम काय करायचं आहे, जर मुलीच्या लग्नामध्ये अडथळे येतात वारंवार, मनासारखं स्थळ येत नाही किंवा मनासारखं स्थळ येऊनसुद्धा काही ना काहीतरी बोलणी होते आणि काही ना काहीतरी अडचण येते आणि ते थांबून जातं, होत नाही आहे, लग्न जमत नाही, खूप अडचणी येत असतील तर तेव्हा काय करायचं, आपल्याला 5 हळकुंड घ्यायचे, विड्याची पानं 2 घ्यायचे, 5 हळकुंड घ्यायचे, पिवळ्या रंगाचा धागा घ्यायचा, पिवळ्या रंगाचाच एक कॉटनचा कपडा घ्यायचा. आता हे सगळं एकत्रित करायचं आहे आणि एकत्रित करून मुलीनं किंवा मुलीच्या आईनं ही सेवा करायची आहे. जर आपल्या मुलीला मनासारखा जीवनसाथी भेटावा असं वाटत असेल तर 5 हळकुंड घ्यायचे. 5 हळकुंड कसं, हळकुंडाला एक जॉईंट असं एक लेकरवाळं हळकुंड म्हणतो ना, एक थोडंसं साईडला पण आहे. आता या हळकुंडालाच परत एक जॉईंट एक असतं, म्हणजे एका हळकुंडामध्येच जोडलेले 2 हळकुंड असतात. सिंगल एकच हळकुंड घ्यायचं नाही, डबल हळकुंड पण ते जुटलेलं पाहिजेत, असं पॅक पाहिजेत, असं सिंगल नाही पाहिजेत, एका हळकुंडामध्ये 2 फांदे असे पाहिजेत. असे जोडी म्हणजे जीवनसाथी, म्हणजे दोघांचं, म्हणजे आपला जीवनसाथी आणि एक आपलं, म्हणजे दुहेरी हळकुंड असे 5 घ्यायचे, विड्याची पानं 2 घ्यायचे, कॉटनचा कपडा पिवळा घ्यायचा आणि ही सेवा आपल्या देवघराच्या समोर बसून आता गणपतीला प्रिय असणाऱ्या सगळ्या वस्तू तुम्ही जेवढ्या तुमच्या याच्याप्रमाणे देऊ शकतात तेवढ्या अर्पण करायच्या. म्हणजे मोदक खूप गणपती बाप्पाला प्रिय आहे तर तुम्ही मोदकाचा नैवेद्य करू शकता, मोतीचूर लाडू किंवा 21 दुर्वा आहे तर गणपतीला वाहू शकता, लाल फूल अर्पण करू शकता. मनोभावे आपल्याला काय करायचं आहे, गणपती बाप्पाची सायंकाळी किंवा सकाळी तुम्हाला मनोभावे पूजा करायची आहे. ही सेवा आई पण करू शकते, मुलगी पण करू शकते. एक आसन घ्यायचं आहे, गणपतीला प्रिय असलेल्या वस्तू सगळ्या अर्पण करायच्या आहेत. नैवेद्य मोदक किंवा मोतीचूर लाडू किंवा काहीच नाही जमलं तर गुळ खोबऱ्याचा नैवेद्य ठेवायचा आहे. धूप आणि तुपाचा दिवा किंवा साधा नॉर्मल तेलाचा दिवा ओवाळायचा आहे. मनोभावे प्रार्थना करायची आहे आणि हे सगळं एकत्र सामान ते कपड्यावर ठेवायचं आहे आणि कपड्यावर ठेवून उघडं ठेवून गणपतीच्या पुढं ठेवायचं आहे आणि त्याच्यावर एक हात ठेवायचा आहे आणि एका हातानं ओम गणगणपते नमः, ओम गणगणपते हे नमः असं 11 माळी मनापासून आपल्याला जप करायचा आहे. आणि ते सगळं साहित्य 11 माळी जप झाला का नाही की हात काढायचा आहे, ते बांधायचं आहे. कुठल्या पण एका गणपतीच्या मंदिरामध्ये जायचं आहे, कुठल्याही तुमच्या घराच्या आजूबाजूला जे गणपतीचं मंदिर असेल ना त्या मंदिरामध्ये जायचं आहे. मंदिरामध्ये जाताना पण मंदिरामध्ये न विसरता आपल्या लाल फूल, एक नारळ, गणपतीचा मान म्हणजे मान सन्मान करावा त्याच्यासाठी नारळ, गूळ किंवा मग तुम्ही हे नाही नेलं तर मोदकाचा प्रसाद नेऊ शकता, म्हणजे लाडू नेऊ शकता, मोतीचूर किंवा मोदकसुद्धा नेऊ शकता, लाल फूल, दुर्वा आणि हे सामान सगळं बांधलेलं आहे कपड्यामध्ये, ते घेऊन जायचं. तिथं पंडित भटजी असतात त्यांच्या हाताने गणपतीच्या चरणाला लावायचं आणि तिथं गणपती बाप्पाला, हां एक वस्तू एक विसरले मी, त्या कपड्यामध्ये आपल्याला 5 हळकुंड घेतलेले आहेत आणि विड्याचे पानं घेतलेले आहेत, ते एकत्र केलेले आहेत पिवळ्या कपड्यामध्ये. त्याच्यामध्ये एक पेपर घ्यायचा आहे आणि त्या पेपरमध्ये लाल शाईनं आपल्याला कसा मनासारखा नवरा पाहिजेत किंवा तुमचं खूप प्रेम आहे एखाद्या मुलावर किंवा मुलाचं पण खूप प्रेम आहे एखाद्या मुलीवर, त्या मुलीचं पूर्ण नाव लिहायचं किंवा आपल्याला आपलं लग्न जुटत नसेल तर आपल्याला असा असा नवरा पाहिजेत ती इच्छा लिहायची आहे आणि ती पेपरसुद्धा घडी करून त्याच्यामध्येच ठेवायचं आहे. आणि त्या तिन्ही वस्तू एकत्र करून आपल्याला त्याच्यामध्ये थोडीशा अक्षदा, हळदी कुंकू त्या वस्तूचीसुद्धा पूजा करायची आहे. आणि ते घेऊन एखाद्या गणपतीच्या मंदिरामध्ये जायचं. गणपतीच्या मंदिरामध्ये जाऊन भटजीच्या हाताने ते जे बांधलेलं आहे तुम्ही ते गणपतीच्या चरणाला लावायचं आहे. मनोभावे गणपती बाप्पाला हे विघ्नहर्ता आहे, हा संकट हरण करणारा आहे, सर्वांच्या जीवनामध्ये शुभ्रता पसरवणारा गणपती बाप्पा आहे. आणि हा जो गणपती बाप्पाची जो संकट चतुर्थीच्या दिवशी जो कोणी मनोकामना पूर्ण होण्यासाठी प्रार्थना करतो, उपाय करतो, त्या 100% पूर्ण होतात. म्हणून हा गणपती बाप्पाची पूजा करून हा उपाय करावा. भटजीच्या हातामध्ये ते बांधलेलं सामान द्यायचं, गणपती बाप्पाच्या चरणाला लावायचं, मनापासून प्रार्थना करायची आणि चरणाला लावून ते जे आहे वस्तू बांधलेल्या त्या भटजी करून परत घ्यायच्या आणि आपल्या घरामध्ये ईशान्य दिशा जी आहे ती सर्व देवी देवतांचा वास, ती दिशा देवांची आहे, त्या दिशेला घरामध्ये आपल्याला वर टांगायचं. जोपर्यंत आपलं लग्न जुळत नाही, आपल्या मनासारखा नवरा पती भेटत नाही, मनासारखी आपल्याला बायको मिळत नाही, तोपर्यंत बांधलेला ठेवायचं. आणि लग्न झाल्यानंतर ते आपलं इच्छा पूर्ण झाल्यानंतर ते घ्यायचं आणि वाहत्या पाण्यामध्ये विसर्जन करायचं. हा इतका महत्त्वपूर्ण आणि एवढा शक्तिशाली आणि एवढा पॉवरफुल हा उपाय आहे, अवश्य करून पहा. आणि दुसरी गोष्ट, संकट चतुर्थीच्या दिवशी जर दुसरा उपाय हा सांगते, आपल्याला तुळशी वृंदावनामधली माती घ्यायची, त्या मातीची गणपतीची मूर्ती तयार करायची आणि सायंकाळी चंद्र निघायच्या वेळेस आपल्याला त्या मूर्तीची षोडशोपचार पंचामृताने स्नान घालून पूजा करायची आहे, नैवेद्य अर्पण करायचे आहे, ओम गणगणपते नमः हा जप करायचा आहे. आणि जी काही इच्छा आहे, लग्नाची असू दे, घरामधली काय असू दे, मुलांच्या अभ्यासाची असू दे किंवा मग प्रेमविवाहाची असू दे, ती इच्छा पूर्ण होण्यासाठी प्रार्थना करायची, दुर्वा अर्पण करायच्या, लाल फुल अर्पण करायचं आणि गणपती बाप्पाचं फेवरेट म्हणजे जे प्रिय आहे ते मोदक किंवा लाडू अर्पण करायचे आणि मनापासून प्रार्थना करून सर्व ज्या काही समस्या असतील त्या दूर व्हावी म्हणून प्रार्थना करायची. ही इतकी मनापासून साधी सोपी ही सेवा आहे आणि उपाय पण आहे. श्रद्धा महत्त्वाची आहे, भक्तिभाव महत्त्वाचा आहे. 100% गणपती बाप्पा इच्छा पूर्ण करतील. तर हा उपाय नक्की करून पहा. व्हिडिओ आवडला असेल तर शेअर करा, लाईक करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. लाईक करायला 1 सेकंड लागतो, ही विनंती आहे. श्री स्वामी समर्थ. गणपती बाप्पा मोरया.